आणि आता Shahapur एक धक्कादायक बातमी समोर येते. Shahapurच्या खासगी शाळेमध्ये एक निंदनीय प्रकार घडलाय. शाळेच्या शौचालयामध्ये रक्त सापडल्यानं शाळेतील कर्मचाऱ्यांनी सर्व मुलींना बाथरूममध्ये नेऊन तपासणी केली आहे. Shahapurच्या नामांकित असलेल्या इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये ही घटना घडली. यानंतर संतप्त झालेल्या पालकांनी शाळेविरोधात मोर्चा काढला. पालकांचा संताप इतका अनावर झाला की शाळेच्या मुख्याध्यापकांना पोलीस ठाण्यात नेत असताना पालकांनी पोलिसांची गाडी रस्त्यावरती अडवली आणि रस्त्यावरती ठिय्याही मांडला. सध्या हे प्रकरण खूपच तापलेलं असून शाळेचे विश्वस्त, मुख्याध्यापक आणि शिपायांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
का 9वी ते 10वीच्या पोरींना जे आहे ते सगळं कळतं, पण 5वी 6वीच्या पोरींना काय कळतं? काहीच नाही कळत. त्यांच्याबरोबर असं झालंय तर त्यांना म्हणजे एकदम रडू आलंय त्यांना शाळेत घरी जाऊन. ते पोरी जे आहेत आमची, माझी मुलगी आहे ती 10वीला आहे, ती घरी येऊन अर्धा तास रडली. नंतर तिने बेडरूमचा दरवाजा उघडला आणि बोलते, मम्मी आमच्याबरोबर खूप घाणेरडं झालंय शाळेत काहीतरी. मी तिला विचारलं काय झालंय ते सांग मला स्पष्ट. ती बोलते काय गरज नाही, तू शाळेत येऊ नको. ती एकदम घाबरली आणि मला पण शाळेत पाठवायची गरज नाही.
बाथरूममध्ये नेऊन मुलींना कपडे काढून त्यांना चेक करण्यात आलेलं आहे. तर ही अत्यंत घृणास्पद जी घटना घडलेली आहे त्याच्या निषेधार्थ आम्ही आज इथे जमलेलो आहोत. आणि प्रिन्सिपलांनी ही ऑर्डर दिल्यामुळे मावशांनी ते काम केलेलं आहे आणि हे चुकीचं आहे म्हणून आम्ही पॅरेंट्स सगळे एकत्र येऊन आज त्याच्याबद्दल निषेध करत आहोत.
कोणीतरी मुली वॉशरूमला गेल्या तर कोणाच्या तरी कोणत्या तरी मुलींचे पिरियड्स आले होते, तर चुकून हात तिथे भिंतीला लागले आणि हे तिथल्या मावशी लोकांनी मॅडमना सांगितलं. मॅडमनी ते लगेच चेक केलं, फोटो काढला आणि सगळ्या शाळेतल्या सगळ्या मुलींना 600, जवळजवळ 600 मुली इथे शिकतात, तर 600 मुलींना इथे बोलवलं आणि प्रोजेक्टरवर ते सगळं फोटो काढून दाखवलं की हे कोणी केलं सांगा. आणि मुलींना आणताना अक्षरशः खेचून खेचून शाळेतनं वर्गातनं हॉलमध्ये घेऊन आले.
आज आपण पाहतोय एकीकडे आपले चांद्रयान यशस्वी झालं म्हणून आपण खरा आनंद उत्सव साजरा केला आणि दुसरीकडे आजही मासिक पाळीसारख्या गोष्टीवरून आणि ती शाळेमध्ये अशा पद्धतीने एका मुलीला विवस्त्र करून तिची तपासणी करा, हे मी त्याचा निषेध करते. मी काल स्वतःच संबंधित अधिकारी असतील या सगळ्यांशी संपर्क केलेला आहे. संबंधित मुख्याध्यापकांवर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे, त्यांच्यावरती कारवाई देखील त्या पद्धतीची होईल. आम्ही राज्य महिला आयोग म्हणून पाठपुरावा करतोय आणि केवळ एकच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कायम आपल्या मनामध्ये एक भावना असते की हा महाराष्ट्र सुरक्षित असला पाहिजे. पण बऱ्याचशा ठिकाणी ज्यावेळेस अन्याय अत्याचाराच्या घटना घडतात तर दिवसेंदिवस ही विकृती वाढीला लागली आहे हे नक्कीच जाणवतं.
तर या शहापूर प्रकरणामध्ये मुख्याध्यापकांनाच निलंबित केलं पाहिजे आणि कारवाई केली पाहिजे अशी मागणी रोहित पवारांनी केली आहे.
तुम्ही जे म्हणता, जे कोणी मुख्याध्यापक असतील त्यांना बरखास्त केलं पाहिजे, त्यांना बाजूला काढलं पाहिजे. या पुरोगामी आणि प्रगतशील महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीने जर झडती घेतली जात असेल तर ते योग्य नाही. मग एक अयोग्यच आहे, हे चुकीचं आहे. आणि जी काय कारवाई त्या ठिकाणी करायची ना, अशा पद्धतीने तुम्ही महिला मुख्याध्यापक असतील अशी माझी अपेक्षा आहे. त्यांना जर या गोष्टी कळत नसतील महिला असताना सुद्धा, मग त्याला आपण काय म्हणायचं? त्यामुळे त्यांच्यावर कारवाई होणं अतिशय महत्त्वाचं आहे.